किनभर शिलाई को सपना या ब्लाउज नाही पुरा फॅशन शो चला या तर नमस्कार आपल्या चॅनलमध्ये स्वागत आहे त्या अगोदर आपल्याला ज्या ठिकाणी बटन लावायचे असं मार्क करून घ्यायचं आहे तर चॉकनं असं मार्किंग करून घ्यायचं आहे या पद्धतीनं ज्या ठिकाणी आपल्याला बटन लावायचं आहे त्या ठिकाणी आता मी इथे पाच बटन घेतलेले आहे आणि आपल्या ज्या मशीनची शिलाई आहे त्या बटन ह्या बटनच्या नुसार आपल्याला लावून घ्यायची आहे म्हणजे जेवढं अंतर आहे बटनाचं त्या पद्धतीनं आपल्याला शिलाईची ही सेटिंग करून घ्यायची आहे आता मी इथं तीन नंबरवरती सेटिंग करून घेतलेली आहे आणि इथं तुझा धागा व्यवस्थित जास्त टाईट किंवा जास्त लोज न ठेवता व्यवस्थित ठेवून घ्यायचं आहे पि सेटिंगमध्ये या ठिकाणी असं बटन ठेवायचं आहे उभं ठेवायचं आहे उभं असं आडवं न ठेवता उभं ठेवायचं आहे यामध्ये असं घालून घ्यायचं आहे आणि जो आपला स्विचचा टोके तो बटनच्या मधत टाकायचा फूट खाली टाकून द्यायचं मागं घ्यायचं परत मांग यायचं पुढं परत मागं परत पुढं परत माग या पद्धतीने आपल्याला बटन स्टिच करून आहे मागे पुढे मागे पुढे येत आणि दुसरी गोष्ट म्हणजे मोटर लावायची नाही फक्त आपल्याला आपल्या जे मशीनचं चाक आहे ते आहे हळूहळू मागे पुढे मागे पुढे येत काढून घ्यायचं आणि आपल्याला धागा कट करून टाकायचा आहे बघू शकता मैत्रिणीनो आपलं बटन एकदम फिट्ट बसलेलं आहे याच पद्धतीनं मी सगळे बटन लावून घेते आता आणि बघू शकता आपण साड्या अशी लाईमशनवर बटन लावलेले आहेत आपले आणि किती पॅक असे बसलेले आहेत बिलकुल निघत नाही आहे धागा वगैरे तर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक नक्की करा